मी आज तुम्हाला कधीही न खाल्लेलं पिठलं बनवून दाखवणार आहे. तर इथे मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत, त्यानंतर बेसन पीठ, कांदा ठेचा, पातीचा कांदा, त्यानंतर कांद्याची पात आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तव्यावर मी 2 चमचे तेल पहिलेच गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, त्यानंतर इथे चिमूटभर मी हिंग टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे पातीचा कांदा आणि रेग्युलर कांदा. आपल्याला हे चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला ठेचा. तर इथे 2 ते 3 हिरवी मिरची घेतलेली होती आणि 2 ते 3 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि जाडसर कुटून हे घेतलेलं आहे. ठेच्यामध्ये खूप छान लागतं. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला टाकायची आहे हळद. तर हळद मी छोटा अर्धा चमचा घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये टाकायची आपल्याला कांद्याची पात आणि कोथिंबीर आणि हे चांगलं आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. तर हे पिठलं अत्यंत खूपच टेस्टी लागतं. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की हे पिठलं करून बघा, जबरदस्त चवीचं हे पिठलं होतं. त्यानंतर 3 चमचे याच्यामध्ये मेथीचे दाणे टाकायचे आहेत आणि मेथीच्या दाण्यामुळे अजिबात हे कडू होत नाही. आणि आपण हे चांगलं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये टाकायचे आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. पूर्ण हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर पूर्ण व्यवस्थित मी हे एकजीव करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं यामध्ये अर्धी वाटीच्या पेक्षासुद्धा कमी पाणी मी तर टाकलेलं आहे. तर पाणी टाकून झाल्यानंतर आपल्याला परत हे व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे झाकण. आता परत आपल्याला एकदा परतून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला काय करायचं आहे, यावर ठेवायचं आहे झाकण. आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. झाकण ठेवून आपल्याला फक्त एक वाफ जाऊ द्यायची आहे. तर आता आपण झाकण काढून चेक करूया. तर बघू शकता मस्त इथे आपलं पिठलं रेडी झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की करून बघा. आणि मी काय केलेलं होतं, परत मी ज्वारीची भाकरी अगोदरच टाकून घेतलेली होती. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.